श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया. एक भक्ता नामधारका अंबऋषी कारणे विष्णू एका अंगीकारिले अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचे देह सिंहाचे मुख वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्रिय कर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम राजा होऊनी मागुती जन्म गवळिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण होऊनी कलंकी अवतार जाण तुरंगारूढ कायावडी. नाना प्रकारे नाना वेश अवतार ऋषिकेश तारावया साधू मानुष दुष्ट निग्रह करावया. द्वापार जाऊनी जाहला कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी आचरहीन होऊनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरा सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसी एक विप्र वनिता आराधिले श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्व देशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तव शाखेशी नाम आपळराज जाण. त्याची भार्या नाम सुमता असे आचार प्रतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्ती भावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमनी अतिथी पूजा सगुनी करी निरंतर परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी श्राद्ध होते अमावस्येशी तया विग्रहा घरी विप्रा घरी देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेय भिक्षा घाली ते नारी दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रिमूर्तीचे रूप गेहुनी स्वरूप दाविले अति गहनी पतिव्रता धरोनी चरणी नमन करी मनोभावे. दत्तोत्रेय म्हणती तियेसी माग ओ माते जे वांछिशी जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकोनी स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन विनवितसे कर जोडून नाना परी स्तवोनिया. जया जया जगन्नाथा तू तारक विश्वकर्ता माझे मनी असे आर्ता पुरवावी ते देवराया. तू कृपाळू सर्वांभूती वेदपुराणे वाखानिती केवी वर्णू तुझी कीर्ती भक्तवत्सल कृपानिधी. मिथ्या नव्हे तुझा बोल जे का ध्रुवासी दिधले अढळ बिभीषणासी स्थापियले राजी लंका दिवपीचे. भक्तजना तू आधार व्हावया धरिसी अवतार ब्रीद असे सचराचर चौदा भुवना माझारी. आता माते वरदेसी वासना असे मानसी नवा अन्यथा बोलासी कृपा सिंधू देवराया. माझे मनीची वासना तुवा पुरवावी जगत्रजनना अनाथ तारका नारायणा म्हणोनी चरणी लागली. ऐकोनी तिचे करुणा वचन संतोषला त्रयमूर्ती आपण कर धरून आश्वासन माग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता जननी नाम मज ठेविता कर निर्धार याची बोलाचा. मज पुत्र झाले बहुत नवती स्थिर जीवित जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन पादहीन. योग्य झाला नाही कोणी काय करावे मूर्ख प्राणी असोनी नसती येणे गुणी पुत्राविन काय जन्म. व्हावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुषा जगद्वद्य देवसदृशा तुम्हा सारिका मज आता. ऐकोनी तेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण पुढे असे कार्याकारण दीक्षार्थ भक्तजनांसी. म्हणे तापसी तियेसी पुत्र होईल तुझ तापसी उद्धरील तुझ्या वंशाशी खा ख्यातिवंत कलियुगे. असावे तुम्ही त्याच्या बोली एरवी न राहे तुम्हा जवळी ज्ञानमार्गे अंतर्गुळी तुमचे दैन्य हारक देखा. इतुके सांगोनी तापसी अदृश्य झाला परियेसी विस्मय करीतसे मानसी विप्रवनिता तये वेळी. विस्मय करोनी घरात पतीसी सांगे वृत्तांत दोघे हर्ष निर्भर होत म्हणती होईल दत्तात्रेय. माध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रेय येता ततये वेळी विमुख न व्हावे तये काळी भिक्षा मात्र गालिजे. दत्तात्रेयाचे स्थान जाण माहूर करवीर क्षेत्र खुन सदा वास याचे ग्रामा पांचाळेश्वर नगरात. नाना रूपे भिक्षुक वेशे दत्तात्रेय येताती हरुषे न पुसता माझ्या निरोपास भिक्षा मात्र घालिजे. विस्प विप विप्रस्त्री म्हणे पतीसी आज अवज्ञा केली मी तुम्हासी ब्राह्मण न जेविता तयासी भिक्षा घातली म्हणतसे. ऐकोनी सतीचे बोल विप्रम मन संतोषले म्हणे पतिव्रते भले केले पितर झाले माझे तृप्त. करोनी कर्म पितरांचे नामी समर्पावे विष्णूशी आम्ही साक्षात्कारा आपण येऊनी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पित्र समस्त निर्धारी झाले स्वर्गस्थ साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार. धन्य धन्य तुझी माता पिता जो वर लाधलीस मुख्य आता पुत्र होईल तुझ निभ्रांता न धरी चिंता मनासी. हर्षे निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चित मनी वर्तता जाहली अंतर्व्रती वित्पस्त्री परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी प प्रसूत जाहली शुभदिनी विप्रे स्नान करुनी केले जात कर्म तये वेळी. मिळवूनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तये वेळी म्हणती तपस्वी होईल बळी. दीक्षा करता जगद्गुरु ऐकोनी म्हणती माता पिता हो का आमुचा कुळ उद्धरिता आम्हासी वर दिधला दत्ता म्हणोनी ठेविले तया नाव. श्रीपाद म्हणोनी या कारणे नाम ठेविले तया ब्राह्मणे. अवतार केला त्रिमूर्ती आपण भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी झाला सात संवत्सरी मुजी वंदन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मुंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी मीमांसा तर्क अति विस्तारी म्हणू लागला तये वेळी. ऐकोनी समस्त नगर लोक विस्मय करीती सकळीक होईल अवतार कारणिक म्हणोनी बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायचित्त समस्तासे आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ सांगता झाला द्विजवरांसी. वर्तता असे परियेसी झाला संवत्सर षोडशी विवाह करोनी म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करीती पुत्रासवे बारे विवाह तुझ करावे श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन. कराल विवाह मज तुम्ही सांगेन एका विचारिले आम्ही वैराग्य स्त्री असे नेमी काम्य आमुचे तेथे असे. ते स्त्रिये वाचुनी आणिक नारी समस्त जाना माते सरी जरी आणाल ते सुंदरी वरू म्हणती तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्रिया वाचुनी नारी न लगती हा बोल धरा निर्धारी स्त्रिया वल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रिमूर्ती कैसे पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन आठव जाहले पूर्वील सूचन भिक्षुके सांगितले निर्गुण सत्य झाले म्हणतसे. आता याची या बोलासी मोडा घालिता परियेसी विघ्न होईल भरवंसी म्हणोनी विचारिती तये वेळी. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता. निश्चय करुणी आपुले मनी पुत्रासी म्हणती जनक जननी होतो अशा बद्ध होऊनी प्रतिपाळीसी म्हणोनिया. ऐसे मनी व्याकुळीत डोळा निघती अश्रुपात माता पडली मूर्छागत पुत्रस्नेहे करुनिया. देखोनी मातेचे दुःख संभोगीतसे परमपुरुष उठवून आपुल्या करकमळिके आश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता जे जे वंचिशी ते देईन आता दृढ करुनिया चित्ता रहा सुखे नांदत. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले अंतकरण रक्षिसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळे करीसी म्हणोनी. पुत्र असती आपण दोन पाय पांगुळ अक्षहीन त्या ते पोसावे आता कवने आमुते कोण रक्षील. ऐकोनी जननीचे वचन अवलोकितसे अमृत नयने पुत्र दोघे जाहले सगुण आली दृष्टी चरण दिक. जैसा चिंतामणी स्पर्शे लोखंड होय सुवर्णा सरिसे तैसे महात्म्यष्ट वर्षे योग्यता आली तत्काळी. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणतील तक्षण दोघे येऊनी लागती चरण कृतार्थ झालो म्हणोनिया. आश्वासून तये वेळी दिधला वरू तत्काळी पुत्र पौत्रादी नांदाल प्रबळी स्त्रियायुक्त सनातन. सेवा कराल जनक जननी पावाल सुख महाज्ञानी इह सौख्य पावोनी व्हाल मुक्त हे निश्चित. ऐसे बोलुनी तयासी संभोगी तसे मातेसी पाहोनी दोघा पुत्रासी राहता सौख्य पावाल. पुत्र दोघे शतायुष निर्धार धरी ओ मानसी कन्यापुत्र होतील त्यासी पौत्र पुत्र पहाल नयनी. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश पारंपरी कीर्तिवंत सर सचराचरी संपन्न होतील वेदशास्त्री. आमची अवज्ञान करिता निरोप द्यावा अहो माता जाणे असे उत्तरपंथा दीक्षा देणे साधूजना. ऐसे सांगुनी माता पित्यासी अदृश्य झाला परियेसी पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे. निघाला तेथुनी बदरी कानना भेटी घेऊनी नारायणा अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्य देही. दीक्षा करावया साधू जना तीर्थे हिंडतसे आपण मनोवेगे मार्गक्रमण आले तीर्थ गोकर्णासी. ऐकोनी सिद्धाचे वचन विनवी नामधारक आपण ते परिसा श्रोते जन म्हणे सरस्वती गंगाधरू. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेय श्रीपाद अवतार कथन नाम पंचमाध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.